एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज सोलापुरात इंग्रजी पाटी विरोधात गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनानंतर देखील मराठी पाट्या न बनवल्यास खळखट्याक आंदोलनाचा इशारा मनसेने यावेळी दिला आहे. मागील तीन महिन्यापूर्वी मनसेच्या वतीने खळखट्याक आंदोलन करीत मराठी पाट्या बनवा असे व्यापाऱ्यांना आवाहन करण्यात आले होते. तरीही सोलापुरातील काही व्यापाऱ्यांनी अद्याप मराठीत पाट्या न बनवल्याने आज गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करण्यात आले. आजच्या आंदोलनानंतर देखील व्यापाऱ्यांनी मराठीत पाट्या न बसवल्यास निवडणुकीनंतर खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा मनसेच्या वतीने देण्यात आला आहे.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी आणि हिंदुत्वासाठी जो आपल्या खांद्यावर झेंडा घेतलेला आहे, त्या अनुषंगानं महा महा महाराष्ट्रामध्ये आमच्या मनसेचं एक आंदोलन आहे. मराठी पाट्या या राज्यामध्ये झाल्या पाहिजेत, कारण ज्या राज्यामध्ये आपण धंदा करता, पैसे कमवता, त्या भाषेचा आपण मान.
जय हिंद, जय महाराष्ट्र. का
काय झालं आंदोलन, काय केलं तुमच्याकडे?
हा, आज सगळे एवढे आमचा मान ठेवून आम्हाला जे त्यांनी सांगितलं मराठी बोर्ड लावायचा, त्या आम्हाला खूप आनंद आहे आणि मनापासून आम्ही ते कार्य करू. त्याच्याबद्दल काय.
कधीपर्यंत लावाल बोर्ड?
मग आता उद्यापासून मी सुरुवात करतो ना, बघू एक दोन चार दिवसात होऊन जाईल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.